नमस्कार मंडळी, सासू वर्सेस सून या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
नमस्कार या माझ्या चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
माझ्या चॅनलमध्ये विविध प्रकारचे भक्तिगीते, कहाणी, भजन, अभंग असे ऐकायला भेटतील.
माझ्या चॅनलमध्ये विविध प्रकारचे कहाणी, अभंग असे ऐकायला भेटते.
आज आहे सोमवारची खुलभर दुधाची कहाणी.
आज आहे खुलभर दुधाची कहाणी.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
आवडल्यास कमेंट करायला विसरू नका.
धन्यवाद. सोमवारची खुलभर दुधाची कहाणी.
सोमवारची खुलभर दुधाची कहाणी.
ऐका परमेश्वरा सोमवारा तुमची कहाणी.
परमेश्वर सोमवारा तुमची कहाणी.
आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता.
आटपाटनगर होतं, एक राजा होता.
तो मोठा शिवभक्त होता.
तो मोठा शिवभक्त.
त्याच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा, परंतु हे घडेल कसं अशी त्याला चिंता पडली.
त्याच्या मनात दुधानं भरावा, हे घडेल कसं अशी त्याला चिंता पडली.
प्रधानानं युक्ती सांगितली.
प्रधानाने युक्ती सांगितली.
दवंडी पिटली.
दवंडी सर्व माणसांनी आपल्या सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या पूजेला यावं.
गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं. सर्वांना धाक पडला.
सर्वांना माणसं घाबरून गेली.
घरोघरची माणसं घाबरून गेली. कोणाला काही सुचेनासं झालं.
कोणाला काही सुचेनासं झालं.
त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही, वासरांना पाजलं नाही, मुलांना दिलं नाही.
त्याप्रमाणे घरात दूध ठेवलं नाही, वासरांना पाजलं नाही, मुलांना दिलं नाही.
सगळं दूध देवळात नेलं.
सगळं दूध देवळात नेलं.
गावचं दूध सगळं गाभाऱ्यात पडलं, तरी देवाचा गाभारा भरला नाही.
सगळं गाभाऱ्यात पडलं. देवाचा गाभारा भरला नाही.
दुपारी एक चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती.
चमत्कार झाला. म्हातारी बाई होती.
तिनं घरचं कामकाज आटपलं, मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकी सुनांना न्हाऊ घातलं, गाई वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा थंड केला.
तिनं घरचं कामकाज आटपलं. मुलाबाळांना खाऊ घातलं, मुलांना न्हाऊ घातलं, वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा थंड केला.
आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध व फूल घेतलं, 4 तांदुळाचे दाणे घेतले, 2 बेलाची पानं घेतली आणि खुलभर दूध घेतलं.
आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध व फूल घेतलं, चार तांदळाचे दाणे घेतले, दोन बेलाची पानं घेतली आणि फुलभर दूध घेतलं.
बाई देवळात आली.
बाई देवळात आली.
मनोभावे पूजा केली.
मनोभावे पूजा केली.
थोडं दूध नैवेद्याला ठेवलं. देवाची प्रार्थना केली.
नैवेद्याला ठेवलं. देवाची प्रार्थना केली.
जय महादेवा नंदिकेश्वरा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं आहे.
जय महादेव नंदिकेश्वर. पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं आहे.
तुझा गाभारा भरला नाही.
तुझा गाभारा भरला नाही.
माझ्या खुलभर दुधानं भरणार नाही, पण मी आपली भावे भक्तीनं अर्पण करते असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं.
दुधानं भरणार नाही, मी आपली भक्तीनं अर्पण करते असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं.
पूजा घेऊन मागं परतली. इकडे चमत्कार झाला.
इकडे चमत्कार झाला.
म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला.
म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला.
हे गुरवानं पाहिलं.
हे गुरवानं पाहिलं.
राजाला कळवलं, परंतु त्याचा काही केल्या पत्ता लागेना.
राजाला कळवलं, परंतु त्याचा काही पत्ता लागला.
दुसऱ्या सोमवारी राजानं शिपाई देवळी बसवले, तरीही शोध लागला नाही.
दुसऱ्या सोमवारी राजानं शिपाई देवळी बसवली, तरीही शोध लागला नाही.
चमत्कारही असाच झाला.
चमत्कारही असाच झाला.
पुढं तिसऱ्या सोमवारी राजा बसला.
सोमवारी राजा बसला.
म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला.
वेळेस गाभारा भरला.
राजानं तिचा हात धरला.
हात घाबरून तिला अभय वचन दिले.
म्हातारी घाबरून गेली. तिला अभयवचन दिलं. तिनं कारण सांगितलं.
कारण सांगितलं.
तुझ्या आज्ञेनं काय झालं?
काय झालं?
वासरांचे मुलांचे आत्मे तडमडले, मोठ्या माणसांचे हाय हाय माथी आले.
वासरांचे मुलांचे आत्मे तडमडले, हाय हाय माती, हे देवाला आवडत नाही म्हणून गाभारा भरत नाही.
हे देवाला आवडत नाही म्हणून गाभारा भरत नाही. याला युक्ती काय करावी?
याला युक्ती काय करावी?
मुला वासरांना दूध पाजावं, घरोघरी सगळ्यांनी आनंद करावा, देवाला भक्तीनं पंचामृती स्नान घालावं, दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे देवाचा गाभारा भरेल, देव संतुष्ट होईल.
मुला वासरांना करावा, देवाला भक्तीनं स्नान घालावं, गाभारा भरेल, संतुष्ट होईल.
म्हातारीला सोडून दिलं.
म्हातारीला सोडून गावात दवंडी पिटली.
गावात दवंडी पिटविली. चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली.
राजानं पूजा केली.
मुलाबाळांना गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं.
बाळांना गाई वासरांना देवाला वाहिलं.
हात जोडून प्रार्थना केली.
हात जोडून प्रार्थना केली.
डोळे उघडून पाहतात तो देवाचा गाभारा भरून आला.
डोळे उघडून पाहता देवाचा गाभारा भरून राजाला आनंद झाला.
राजाला आनंद झाला. म्हातारीला इनाम दिलं.
म्हातारीला इनाम दिलं.
लेकी सुना घेऊन म्हातारी सुखानं नांदू लागली.
सुना घेऊन सुखानं नांदू लागली.
तसं तुम्ही आम्ही नांदू. ही 60 उतराची कहाणी 5 उतरी सुफळ संपूर्ण.
तुम्ही आम्ही नांदू. उतराची कहाणी 5
तात्पर्य, जो माणूस आपल्या माणसाचा प्रतिपाळ नीट रीतीने करून देवाला भजतो तोच देवाला आवडतो.
तात्पर्य, जो माणूस आपल्या माणसाचा देवाला देवाला.
धन्यवाद. तो आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
आवडल्यास